ऋषिका बाबांना दे. हां.
तू इकडनं इकडे.
मंगलमूर्ती गजानन महाराज की जय.
मोरया.
ठेवायचं का?
हा, ठेवा.
ठेवा. दोन्ही हाताने ठेव बेटा बरोबर.
तुम्हाला सर.
फार
डोळ्याने पाय प्रदक्षिणा घ्या. वाळीन म्हणे.
दरवर्षी गणेशोत्सव आपण साजरा करतो आणि संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभरामध्ये गणेशोत्सवाची आणि गणपती स्थापनेची उत्सुकतेने सारेजण वाट बघत असतात. आमच्याही इथे गणपतीचं या ठिकाणी स्थापना झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी उत्साहामध्ये साऱ्या सहपरिवार सहकुटुंबासह या ठिकाणी आम्ही स्थापना केलेली आहे. गणपती हा विघ्नहर्ता आहे, सर्वांचे विघ्न दूर करणार आहे आणि मी गणपतीला या निमित्तानं प्रार्थना करणार आहे की या देशावर, या महाराष्ट्रावर कृपा कर. आणि आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतमजूर अडचणीमध्ये आहे, बेरोजगार अडचणीमध्ये आहे. सर्व समाजातल्या क्षेत्रामधले सर्व नागरिक हे महागाईनं त्रस्त झालेले आहे. अशा कालखंडामध्ये त्यांना दिलासा मिळावा, त्यांचं संकट दूर व्हावे या दृष्टिकोनातून आम्हाला आशीर्वाद द्यावा. जरांगे पाटलांनी आधीच खूप दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की मी तारीखही त्यांनी दिली होती की या तारखेला मी मुंबईकडे प्रस्थान करणार आहे. पण हे गणेशोत्सवाचे दिवस आहे, गणपतीचे दिवस आहे आणि या ठिकाणी काही दुर्घटना होऊ नये म्हणून हायकोर्टाने या ठिकाणी मनाई दिलेली आहे. मला वाटतं की आपण सारे न्यायालयाचा आदर करणारे आहोत, त्यामुळे न्यायालयाचा आदर करून काही दिवस पोस्टपोन करता आलं तर योग्य होईल.
हो सर.